बौद्धजन पंचायत समिती या मातृसंस्थेचे संस्थापक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असून तालुका शाखा माणगाव या सेवाभावी संस्थेच्या विद्यमान गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस ते मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये वर्षावास कार्यक्रम तथा धम्मप्रवचन मालिकेचे आयोजन करण्यात आलं आहे. या प्रबोधनात्मक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विद्यमान अध्यक्ष रवींद्र मोरे असून या मंगल कार्यक्रमाचे उद्घाटन दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अश्विन पौर्णिमा या मंगल दिनाचं औचित्य साधून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन माणगाव येथे सेवानिवृत्त माजी सहाय्यक गटविकास अधिकारी महेंद्र गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या मंगलदिनी तथागत बुद्धांनी दिलेला आणि बाबासाहेबांनी स्वीकारलेला धम्मजीवन जगण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. या महत्त्वाच्या विषयावर ज्येष्ठ प्रवचनकार प्राध्यापक सुनील देवरे यांनी प्रज्ञाशील करुणा मानव कल्याणासाठी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वैष्णविक पद्धतीनं अर्थबोधात वाचन करणं आवश्यक आहे. भौतिक दान, आर्थिक दान, धम्मदान, विचारदान तसेच वेळेचे दान करा तर धम्म वाढेल. विहारांमध्ये आल्यानं जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन होते. मानवता हाच धम्म आहे असं महत्त्वपूर्ण उदाहरण देऊन परिवर्तनशील प्रबोधन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धजन पंचायत समिती माजी तालुका सरचिटणीस पराग जाधव यांनी केले. सदर वर्षावास प्रारंभिक कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती तालुका सरचिटणीस आर डी साळवी, सहचिटणीस रणजित मोहिते, कोषाध्यक्ष सुरेंद्र जाधव, प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, गौतम जाधव, माणगाव नगरसेविका माधुरी मोरे, ज्येष्ठ समाजसेवक सदानंद एलवे, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एक अध्यक्ष प्रशांत गायकवाड, सहसचिव प्रकाश मोरे, खजिनदार रुपेश जाधव, शाखा क्रमांक सहा अध्यक्ष निलेश साळवी, सचिव अरविंद मोरे, शाखा क्रमांक तीन सुनील उभारे, शाखा क्रमांक दोन अध्यक्ष रवींद्र गायकवाड, शाखा क्रमांक पाच अध्यक्ष विवेक जाधव, शाखा क्रमांक आठ अध्यक्ष संदेश साळवी, शाखा क्रमांक नऊ अध्यक्ष धनवेश साळवी, शाखा क्रमांक अकरा अध्यक्ष संतोष कासारे, रोहित सकपाळ, संतोष मोरे, दिलीप मोरे, रमेश लोखंडे, विजय मोरे, महेंद्र पवार, राजन मोरे, झांगर सुखदेवे, शिवराम शिर्के, अरुण मोरे, नंदू पवार या मान्यवरांसह उपासिका आणि उपासक बहुसंख्येने उपस्थित होते.
सव्वीस मिनिटांनी सुरुवात केली होती. तुम्हाला माहिती आहे मी मध्ये मध्ये वेळ का सांगतो? मुलांना शिकवताना पण मी वेळ सांगतो आणि मुलांना शिकवताना वेळ सांगितला आणि बोललो की आणखीन पाच मिनिटं बाकी आहे का मुलं पाच मिनिटं मानसिकता बनवतात, पाच मिनिटांनी थांबणारच आहेत ना, मग ऐकायला काय हरकत जाते? म्हणजे ती सायकोलॉजी क्रिएट होते. ओके बाबा पाच मिनिटं ऐकायला काय होते, याचा अर्थ मध्ये मध्ये वेळ सांगणं हे सायकोलॉजी निर्माण करण्याचं काय आहे, कार्यक्रम आहे. आता बऱ्याच वेळा एखाद्याच्या माईक हातामध्ये आला का लोक बिचारे अरे कधी थांबले बाबा, आणि मग ती ऐकण्याची मानसिकताच नसते. आणि मग लोकांची मानसिकता कुठे, जेवण कधी आहे, कधी होणार आहे. याचा अर्थ बांधवांनो, सर्वांना हात जोडून विनंती करतोय, मला एक तास दिलेला आहे, तर जेवणाचा विषय आता डोक्यामध्ये घेऊ नका. जेवण आहे आपल्याला, आपल्याला जेवण आहे गायकवाड साहेब, पण जेवणाच्या आधी हा खुराक फार महत्वाचा आहे, जो तुमच्या बुद्धीला काय देणार आहे, दिशा देणार आहे. म्हणून मग वेळ कमी असल्यामुळे मी जास्त विश्लेषण करत नाही, पण दोन तीन उदाहरणं जरी सांगितली तर आपल्याला आपोआपच मुद्दे कळत आहेत. आता आपण समजून घेऊया, प्रज्ञेनंतर काय येतो, शील येतो. शीलाचं फक्त एकच उदाहरण मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करेन. पहिल्यांदा शील म्हणजे काय, नैतिकता. शील म्हणजे काय, नीतिमत्ता. शील म्हणजे काय, व्याभिचार मुक्त माझं दैनंदिन आचरण. शील म्हणजे नैतिकता, नीतिमत्ता. आणि माझ्या वागण्यामध्ये काय नाहीये, व्याभिचार नाहीये. म्हणजे माझं वागणं कसं आहे, शीलयुक्त आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा एक सुविचार पण आहे, काय, शिलाशिवाय विद्या फुकाची आहे. पण मोरे साहेब आपल्याला शिकवत नाही. तुम्हाला माहिती आहे बाबासाहेब आंबेडकरांचा एक सुविचार आहे, वाचाल तर वाचाल. पण बाबासाहेबांच्या नावाने सांगतच नाही. सांगतात म्हणजे मास्तर सांगतात गायकवाड साहेब, पण ते सांगताना असं नाही सांगत की हे बाबासाहेब आंबेडकरांचं आहे म्हणून. तुम्ही सभागृहातल्या लोकांनी पहिल्यांदा ऐकलं का वाचाल तर वाचाल हा बाबासाहेबांचा आहे? किती जणांनी पहिल्यांदा ऐकला?
अनेक वेळा.
म्हणजे काही जणांना आधीच माहिती होतं, बघा सभागृहात काही लोक म्हणतात आम्ही आजच ऐकलं. वाचाल तर वाचाल हा बाबासाहेबांचं वाक्य आहे हो.
रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.